अरे बाला, आज संडे है ना, संडे. तो म्हणाला, संडे कसला रे? संडे ना फंडे, संडे आला मोठा संडे. नाही नाही बाबा, काही कोंबडी बिमरीचा बंदोबस्त केले का नाही? तो म्हणाला, कसली कोंबडी रे? ज्या आला हल्लीच्या कोंबड्या जाम हुशार. हा मग ज्याला चाणक्ष. काय झाला काय? काय झाला काय म्हणजे, ज्या आला काल शनिवार होता, मी गेलो बाजारान, जिती कोंबडी आणली काव काव करणारी. मग ज्याला आणली ना टाकली पिंजऱ्यान, ती हुशार, मागच्या दारातून पळून गेली. मग ज्या आला मी पण हुशार, पकडली परत टाकली पिंजऱ्यान, मग ती डबल हुशार, परत मागच्या दारातून पळून गेली. मग ज्या आला माझा डोकाच फिरला. मी बोललो, हिच्या आईच्या कोंबड्या इचकटल्या, पकडली ना कापून खाऊन टाकली. मग ती टिबल हुशार, सकाळी परत मागच्या दारातून पळून गेली.
बाई.
有人。